वेंगुर्ले सावंतवाडी पाठोपाठ आता कणकवलीतही वादाची ठिणगी पडली आहे कणकवली येथे एका कॉलेजच्या विद्यार्थिनींची सहल एकोणीस जानेवारी रोजी रेल्वेने मुंबई येथे जात होती त्या युवती प्रवासात अंताक्षरी खेळत असताना जय श्रीराम हे बोल असणारे गाणे गात असताना एका युवकाने सदर गाणे बंद पाडण्यास भाग पाडले त्यानंतर त्याने पनवेल रेल्वे पोलिसांकडे तक्रार केली नंतर संबंधित त्या युवतींवरती धार्मिक तेढ निर्माण केल्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला या सर्व युवती कणकवली परिसरातल्या असल्याने कणकवलीचे भाजपा आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवली पोलीस ठाण्यात धडक देण्यात आली आता, आता वेंगुर्ले सावंतवाडी पाठोपाठही कणकवलीतही वादाची ठिणगी पडलेली आहे असं आहे की काही शाळेतली आमचे मुलं जेव्हा ट्रेफोड गेलेली तेव्हा त्यांच्यातला गे ते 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 असलेला ते हा व्यक्ती त्यांनी ते काय त्यांच्या अंताक्षरीचं काहीतरी का खेळ चालू होतं त्याच्यामध्ये ज्या मुलांनी जेव्हा जयश्रीराम असं गाणं म्हणायला सुरू झालं तेव्हा ह्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला आणि ह्याचं म्हणणं होतं की तुम्ही जयश्रीराम म्हणू नका आणि त्याच्यानंतर त्यांनी पनवेलमध्येच बस थांबून पनवेल या ठिकाणी त्यांनी साठ सत्तर मुलांना त्याच्या सा समाजाच्या मुलांना बोलवलं आणि या मुलांवर वेगळ्या पद्धतीने तो बोलायला लागला धमक्या द्यायला लागला या सगळ्या गोष्टी आत्ता इथे आल्यावर त्याची भाषा बदललेली आहे त्याचं असं म्हणणं आहे की मला जबरदस्ती जयश्रीराम म्हणायला लावलेला आहे मुळामध्ये तो वरवड्याचा असला तरी पण इथला मुस्लिम समाजाचा तो नाही आहे तो राहणारा चेंबूरचा आहे आणि म्हणून त्याचा काय इंटेन्शननी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्याला का आक्षेप जय श्रीराम म्हणावं वाटतं आहे कारण की इकडचा असलेला आमचा मुसलमान समाज हा अतिशय शांतीप्रिय आहे तो आत्ताच बावीस तारखेच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये कुठेही त्यांनी घालबोट लावला नाही म्हणजे नेमकं इथे काय उद्दिष्टाने तो आलेला आहे आणि तो कस कोणाला त्यांनी त्या साठ सत्तर लोकांना कशाला बोलवलं लो। या सगळ्याची सखोल चौकशी आता पोलीस करणार आहेत मला आश्वासन त्या पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे मुळामध्ये ही जी काही वृत्ती आहे काही महिन्या अगोदर आपल्याला आठवत असेल की पाकिस्तान त्याचं स्टेटस ठेवणारे पण एक मुलगी मुलगी हो इथेच आमच्या कलमट वरवड्याकडे इथेच आण त्याच्यावरती ही झाली मग ते लिंक सगळे पाकिस्तानचे सापडले म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता सखोल तपास करायलाच पाहिजे कारण का वारंवार अगर तीन तीन चार चार महिन्यानंतर हे असे जिहादी विचारायची लोक अगर इथे येऊन आमच्या जिल्ह्याचं वातावरण अगर खराब करत असतील तर त्याबद्दल आता कठोर भूमिका आम्ही आमचं सरकार घेणारच चौकशी झाल्यानंतर ह्याबद्दल मी अजून तुम्हाला माहिती देऊ शकतो